श्री स्वामी समर्थ. या जन्मतारखेचे लोक प्रेमात राहतात असफल, विवाहबाह्य संबंध ठेवतात, बायकांनी लक्ष ठेवावं. पाहतो आकडा संपूर्ण व्हिडिओ. अंकज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक मूलांकाचा वेगळं असं महत्त्व असतं. अंकशास्त्रात व्यक्तीच्या जन्मतारखेनुसार त्याचा मुलांक काढला जातो. व्यक्तीच्या मूलांकानुसार त्याचा स्वभाव, आवडीनिवडी कळतात. या ठिकाणी आपण मुलांक 5च्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कसा असतो स्वभाव? तर बघा, आता अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 5, 14 आणि 23 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक हा 5 असतो. मुलांक 5चा स्वामी ग्रह बुध आहे. बुध ग्रह हा बुद्धी व्यक्तिमत्वाचा कारक ग्रह मानला जातो. त्यानुसार या जन्मतारखेचे लोक फार निडर स्वभावाचे असतात. हे लोक आपल्या अंदाजाने जगणारे असतात. तसेच हे लोक लवकरच सगळ्यांमध्ये मिसळतातही. त्यांचं वैवाहिक जीवन कसं असतं? तर या जन्मतारखेचे लोक फार लवकर इतरांमध्ये मिसळतात. बहुतेकदा हे लोक आपल्या फ्लर्टिंग स्वभावाने ओळखले जातात. यांचा स्वभाव फारच रोमॅन्टिक असतो. आपल्या याच स्वभावामुळे ते अनेकदा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरकडे सुद्धा आकर्षित होतात. दोनदा लग्न करण्यासुद्धा त्यांची इच्छा होते. या जन्मतारखेचे लोक फार स्वतंत्र विचाराचे असतात. त्यामुळेच यांच्या पहिल्या लग्नात अनेकदा समस्या निर्माण होतात. याच कारणामुळे अनेकदा यांचं दुसरं लग्न होण्याची देखील शक्यता असते. ते म्हणजे 5 मुलांक असणारे लोक. बघा, आता ज्यांचा 5 मुलांक आहे त्या लोकांसाठी कमिटमेंट देणं टाळतात असे लोक. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेचे लोकांना लवकर कोणत्या बंधनात अडकायला आवडत नाही आणि या गडबडीत जर यांचं लग्न जरी झालं तरी त्यात स्थिरता मिळवणं, नातं टिकवणं यांच्यासाठी कठीण होऊन जातं. या जन्मतारखेच्या लोकांना स्वातंत्र्य हवं असतं, त्यामुळेच नात्यात यांना स्पेस जास्त गरजेची वाटते. या जन्मतारखेच्या लोकांबरोबरच चांगलं जमतं. कोणत्या? तर बघा, आता मुलांक 1, 3 आणि 6चे लोक यांच्यासाठी चांगले लाईफ पार्टनर ठरू शकतात. कोणासाठी? ज्यांचा मुलांक 5 आहे यांच्यासाठी. यामध्ये मुलांक 2 आणि 7 बरोबर यांचे विचार जुळत नाहीत. यामुळेच नात्यात अनेकदा अडचणी येतात.
यांचं करिअर लाईफ कसं असतं? तर या जन्मतारखेचे लोक चांगले बिझनेसमॅन असतात, कारण एखाद्या गोष्टीची रिस्क घेणं आणि आपल्या टॅलेंटने लोकांना प्रभावित करण्यात हे लोक फार तरबेज असतात. मार्केटिंग, मीडिया, सेल्स आणि पत्रकारितेत यांचं चांगलं करिअर असतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्यांचा मुलांक 5 आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.